चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या वेळेस सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे अठरा सप्टेंबर बुधवार. आजपासून आपल्या पितृपक्षाला सुरुवात झाली आहे, म्हणजेच पितृ पंधरवाड्याला सुरुवात झाली आहे. शा-, म्हणजे आजपासून श्राद्ध तिथी सुरू झालेली आहे. आज प्रतिपदेची श्राद्ध ज्यांची असेल त्यांनी आज प्रतिपदे श्राद्ध घातलेले असतीलच, चालू असेलच त्यांची विधी वगैरे. पण आजपासूनच म्हणजे आज प्रतिपदा, उद्या द्वितीया, तृतीय, चतुर्थी, पंचमी, षष्ठी असं करत करत दोन ऑक्टोबरला सर्व पितरी अमावस्या आहे. ज्यांना कोणाला तिथी माहिती नसते ते सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध घालत असतात. तर अशा प्रकारे दोन ऑक्टोबर पर्यंत हा पितृपक्ष चालू असणार आहे, पितृ पंधरवाडा सुरू असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजेच काय, की या पितृपक्षामध्ये किंवा पितृ पंधरवाड्यामध्ये अघोर पितरांच्या सद्गतीसाठी, त्यांच्या, त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी, मुक्ती मिळावी यासाठी आपल्याला कुठली प्रभावी सेवा करता येईल या पंधरा दिवसामध्ये. त्याचबरोबर प्रत्येक जण, आता प्रत्येक जणांच्या घरामध्ये कुठे ना कुठेतरी व्यक्ती मृत पावलेली आहे, त्यांचे श्राद्ध विधी हे त्यांच्या तिथीनुसार घातले जातात. आता खूप जणांना माहिती नसेल की आपल्याला अघोर पितरां सद्गतीसाठी तर आपल्याला सेवा करायची आहेच, पण त्याचबरोबर आपण श्राद्धाच्या दिवशी जो नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य दाखवताना आपल्याला योग्य पद्धत काय आहे, कारण की आपण आपल्या इष्ट देवतांना, कुलदेवतांना जो नैवेद्य दाखवतो त्याची पद्धत वेगळी असते, मांडणी, अं, नैवेद्य दाखवायची वेगळी असते, मंत्र वेगळा असतो. पण आपण ज्यावेळेस आपल्या पितर, पितर सुद्धा आपले देवताच आहे असं नका समजू पितर आहेत म्हणून आपण कसंही ताट घेतलं, ताट नैवेद्यास तयार केलं आणि, अ, त्यांच्या फोटो समोर नेऊन ठेवलं, असं नसतं पद्धत. तर शास्त्रानुसार आपल्या dindori swami samartha केंद्रानुसार योग्य पद्धत काय आहे पितरांना नैवेद्य दाखवण्याची, त्याला म्हणजे पाणी कसं ओवाळायचं, मंत्र कोणता बोलायचा आहे, प्रभावी मंत्र आहे तो मंत्र दा-, तो मंत्र बोलूनच आपल्याला तो नैवेद्य पितरांना दाखवायचा आहे, तरच तो त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. त्या म्हणजेच अघोर पितरांच्या सद्गतीसाठी आपल्या पंधरा दिवसामध्ये कुठल्या सेवा करायच्या आहेत, नैवेद्य कसं दाखवायचं आहे, नैवेद्य दाखवताना मंत्र कोणता बोलायचा आहे, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आता आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृ या पितृपक्षामध्ये किंवा या प-, पं-, या पंधरा दिवसामध्ये पितर हे आपल्या पृथ्वी तलावर येत असतात. अशी मान्यता आहे की जी यमदेवता आहे ती या पितृपक्षामध्ये सर्व पितरांना मुक्त करत असते, की जेणेकरून ते आपल्या कुटुंबाच्या नातेवाईकांच्या घरी जाऊन अन्न ग्रहण करू शकतील, त्यांच्याकडून जे काही त्यांचा मान सन्मान आहे तो घेऊ शकतील. यासाठी यमदेवता सुद्धा या पंधरा दिवसामध्ये पितरांना मुक्त करत असते. आणि त्यामुळेच, अ, पशुपक्ष्यांच्या रूपामध्ये जीव जनावरांच्या रूपामध्ये आपले पितर आपल्या घरी येत असतात आणि सूक्ष्म रूपाने आपले पितर पंधरा दिवस आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये निवास करत असतात. कारण की आपले पितर हे अन्नाच्या वास वासाचे भुकेले असतात. त्याच्यामुळे आपण त्यांना या श्राद्ध काळामध्ये या पंधरा दिवसामध्ये त्यांचं हवन म्हणजे पिंडदान करणे, हवन करणे, तर्पण करणे या याद्वारे त्यांना आपण क्षमा याचना करायची असते. आपल्याकडून जर काही म्हणजे चूकभूल झाली असेल त्यांचा मान सन्मान करण्यामध्ये, त्यांना त्यांचे जे काही विधी करण्यामध्ये, तर त्याच्याबद्दल आपल्याला क्षमा याचना करण्यासाठी हा श्राद्ध विधी घातला जातो. आणि वर्षातून त्यांना एकदाच आपल्याला हे अन्न म्हणजे त्यांना ग्रहण करण्याची आपल्याला त्यांना मुभा मिळत असते. त्यामुळे ते खूप आसुसलेले असतात अन्न ग्रहणासाठी. त्याच्यामुळे आणि प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक जे पितर आहेत, प्रत्येकाच्या घरातले जे कोणी पितर आहेत ते या पंधरा दिवसात सूक्ष्म रूपाने त्यांच्या घरात निवास करतात. त्यामुळे होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा अर्चा पितरांच्या बाबतीत जी काही असते आपल्याला पितृस्तुती असेल, जी काही हवन, तर्पण, दान धर्म ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करा आणि त्यांचा शुभ आशीर्वाद मिळवून घ्या. कारण की जर पितरांचा आशीर्वाद जर आपल्या सोबत असेल तर प्रत्येक कामामध्ये यश हे मिळणार म्हणजे मिळणारच आणि कुठल्याही गोष्टीमध्ये अडथळे येणार नाहीत. कारण की अशी मान्यता आहे आणि असे आपले परमपूज्य gurumauli सुद्धा सांगतात की आपले इष्टदेवता, आपल्या कुलदेवता आपल्या गुरूंपेक्षा हे सगळ्यात मोठे आणि श्रेष्ठ आहेत ते म्हणजे आपले पितर. त्याच्यामुळे त्यांची आज्ञा असल्याशिवाय आपले देव सुद्धा आपल्यासाठी काहीच करू शकत नाही. म्हणून आता आपले पितरांना त्यांचे त्यांना तृप्त करा. तृप्त अतृप्त भले तुम्ही म्हणताल की आमचे पितर तृप्त आहेत, तरी सुद्धा आपल्याला त्यांच्यासाठी सेवा करायच्याच आहेत, सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत या पंधरा दिवसामध्ये. तर आता जास्त विषय न वाढवता आपण जाणून घेऊयात की आता आपल्याला अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कुठल्या सेवा करायच्या आहेत या पंधरा दिवसामध्ये. तर आता आपल्याला सगळ्यात प्रथम रोज सकाळ, आता या पंधरा दिवस म्हणजे आजपासूनच तुम्हाला सकाळी लवकर उठले, आंघोळ झाली की आधी तुम्हाला काय करायचंय, पाण्यामध्ये तांब्याचं पाण्या तांब्याचा तांब्या असतो त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, काळे तीळ टाकायचे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचंय, ओम सूर्य देवाय नमः म्हणून आपल्याला अर्प अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरातली लादी वगैरे स्वच्छ पुसून घ्यायची, दक्षिणाभिमुख बसून घरातले जे कर्ते पुरुष आहेत त्यांनी जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम असेल. कर्ते पुरुष नाही करू शकत तर घरात मोठे मुलं असेल त्यांनी जरी ही सेवा केली तरी चालेल, किंवा म्हणजे आणि जर कर्ते पुरुष पण नाही करू शकत तर मुलं लहान आहेत तर महिलांनी जरी केली ही सेवा तरीही चालेल या पंधरा दिवसामध्ये. ती म्हणजेच काय रोज करायची आहे, ती म्हणजेच काय दक्षिणाभिमुख आपल्याला बसून ज्या घरामध्ये घरामध्ये तुमच्या दक्षिण दिशा ज्या साईडला आहे तिकडे तोंड करून एक आसन घ्यायचं. म्हणजे पितरांसाठी सेवा करताना आसन वेगळं ठेवायचं, जपमाळ वेगळी ठेवायची. देवांसाठी गुरूंची सेवा करताना आसन वेगळं आणि जपमाळ वेगळी ठेवायची, दोन्ही मिक्स करायच्या नाही, आधी सांगते आहे. म्हणून दक्षिणाभिमुख बसायचं आहे, आसन वेगळं घ्यायचं पितरांसाठी, स्वच्छ धुतलेलं, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आपले. आणि आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये बघा सगळ्यात शेवटी बाह्य बाह्य शांती सुक्तम दिलेलं आहे.
पितृस्तुती दिलेला आहे आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र दिलेलं आहे. हे तिन्ही स्तोत्र तुम्हाला हवनयुक्त पण करता येतील, पण हवनयुक्त करायला वेळ नसेल तर पंधरा दिवसामध्ये आजपासून प्रत्येकाने म्हणजे महिलांनी सुद्धा केलं तरी चालेल. फक्त हात जोडून दक्षिणाभिमुख बसायचं आहे, दक्षिण दिशेकडे तोंड करून जी आपल्या पितरांची जागा असते, दिशा असते त्या साईडला तोंड करून आपल्याला हे हात जोडून तिन्ही स्तोत्र म्हणायचे आहेत. अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. असं नाही की ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी हे स्तोत्र म्हणायचं असं नाही. तुम्ही पंधरा दिवसामध्ये रोज जरी म्हटलं तरी चालेल, पितृ पंधरवाडा संपला तरी सुद्धा रोज म्हटलं तरीही चालेल. तसं नाही जमलं तर प्रत्येक महिन्याच्या अमावास्येला तरी आवर्जून म्हणायचंच आहे. त्यामुळे फक्त पितृपक्षामध्येच फक्त पितरांची सेवा करायची असं नका करू, वर्षभर जरी केल्या तरीही चालेल. तर ही एक सेवा गोष्टी करायची आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे, आता तुमच्या जे काही घरामध्ये मृत व्यक्ती आहे त्याची श्राद्ध आहे, त्यासाठी तर नैवेद्य कसं दाखवायचं तुम्हाला सांगते मी आता. आता त्या दिवशी सकाळी तुम्ही जो काही तुमच्या घरामध्ये कुळाचारप्रमाणे जो काही नैवेद्य करतात पितरांसाठी ते सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, ठीक दुपारी बारा वाजता आपल्याला या दिवशी काय करायचं, जे म्हणजे जे गण आहेत ते गण जेवणाच्या अगोदर म्हणतात ना की बा पितरांच्या नावाने आपण एक जोडपं जेवू घालतो किंवा कोणी व्यक्ती जेवू घालतो, ती व्यक्ती जेवणाच्या अगोदर आपल्याला पितरांना एक नैवेद्य दाखवायचा आहे. तो म्हणजेच कोणता, आपल्या ठीक दुपारी बारा वाजता जी व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती ह्या सगळ्या क्रिया विधी करणार आहे त्या व्यक्तीने काही खाल्लेलं नाही पाहिजे. सकाळी अनिशापोटी राहायचं आहे, जोपर्यंत पितर जेवत नाही, त्यांचा नाश्ता विधी सगळ्या गोष्टी होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीने काही सुद्धा खायचं नसतं. सगळं पितरांना नैवेद्य जेवण गेल्यानंतरच त्या व्यक्तीने आणि गण जेवल्यानंतरच त्या व्यक्तीने जेवायचं असतं, घरातल्या ज्या व्यक्तीने जो विधी करणार आहे पितरांसाठी. तर आता ठीक दुपारी बारा वाजता काय करायचं आहे, थोडासा अळणी भात घ्यायचा आहे आपल्याला, एखादी म्हणजे एक चपाती घ्यायची अगोदर, चपातीवरती अळणी भात वाटीभर टाकायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप आणि काळे तिळाचे दाणे टाकायचे आहे तुम्हाला. आणि ही तुम्हाला हा नैवेद्य घ्यायचा आहे, पत्रावळीवर घेतला तरी चालेल हा पत्रावळी, तर चपाती, थोडासा भात आणि आणि त्याच्यावरती थोडासा तुम्हाला तूप आणि काळे तीळ टाकायचे आहेत. आणि दक्षिणाभिमुख घरामध्ये बसायचं आहे, जिथे तुम्ही जर पितरांचा फोटो मांडला असेल त्याच्या समोर जरी बसले तरीही चालेल, किंवा दक्षिणाभिमुख जरी बसले आसन घेऊन तरी चालेल. आसन वेगळं घ्या आणि जपमाळ वेगळी घ्या. आता तुम्हाला नैवेद्य दाखवताना काय कसा नैवेद्य दाखवायचा तो सांगते मी आता. नैवेद्य आपण तयार केला आणि हा झाला तुमचा दही म्हणजे दही भात म्हणजे जो भात आहे भाताचा नैवेद्य झाला हा. पण त्याच्यानंतर जो काही तुम्ही दुसरा पंचपक्वानाचा नैवेद्य केला आहे तो पण नैवेद्य दाखवायचा आहेच आपल्याला. पण त्या अगोदर आपल्याला हा जो नैवेद्य आहे चपाती भात तूप काळे तीळ हा नैवेद्य आधी गेला पाहिजे पितरांना, त्यानंतर आपण आपल्या जेवणाचं ताट त्यांना दाखवायचं असतं. आता दोन्ही नैवेद्य दाखवताना आपल्याला कसं नैवेद्य दाखवायचं आहे बघा, तुम्हाला सांगते, नीट ऐका. आता आपण देवांना किंवा आपल्या गुरूंना नैवेद्य दाखवताना आपण काय करतो, या अनामिकेने आपण चौरस तयार करतो बघा, चौरस म्हणजे आपण स्क्वेअर तयार करतो आणि त्याच्यावरती नैवेद्याचं ताट ठेवतो. पण पितरांना नैवेद्य दाखवताना आपल्याला पाण्याचा गोल मंडल करायचा असतो, चौरस करायचा नाही तर गोल मंडल करायचा पाण्याचा, आणि त्याच्यावरती त्यांचं नैवेद्याचं नाश्त्याचं जे काही ताट आहे, भातात चपाती भात आणि तुपाचं, ते पण त्याच्यावर ठेवायचं आणि गोल मंडल करून जे काही तुम्ही पंचपक्वानाचं नैवेद्य खीर वगैरे जे काही केलं आहे तो पण नैवेद्य ठेवताना पाण्याचा गोल मंडल करायचा आणि त्याच्यावरती ते ताट ठेवायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला कळाली असेल. आता पाणी फिरवताना आता आपण बघा गुरूंना ज्यावेळेस नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपण पाणी फिरवताना आपण काय करतो, पाणी फिरवताना आपण म्हणजे अं ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवला ओम तत्सवितुर्वरेण्यम ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आपण काय करतो, असं पाणी फिरवतो. म्हणजे ह्यात समजा हे ताट आहे तर आपण हे असं पाणी फिरवतो, करंगळीच्या बाजूने आपण फिरवतो पाणी. ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा झाला गुरूंचा नैवेद्य. पण पितरांना नैवेद्य दाखवताना आपल्याला उलटा फिरवायचा असतो, गोल मंडल करायचं पाण्याचं, त्यावर ताट ठेवायचं नैवेद्याचं आणि अंगठ्याच्या बाजूने करंगळीच्या बाजूने देवी देवतांना पाणी फिरवतात आणि अंगठ्याच्या बाजूने आपल्याला उलट्या दिशेने म्हणजेच अंगठ्याच्या बाजूने पाणी फिरवायचं, ते म्हणजे पितरांसाठी नैवेद्य दाखवल्यावरती अंगठ्याच्या बाजूने तीन वेळेस पाणी फिरवायचं अंगठ्याच्या बाजूने. ही पद्धत पितरांसाठी आहे जी खूप कमी लोकांना माहिती असेल, म्हणून अशा पद्धतीनेच ही पद्धत आपल्या dindori swami samartha केंद्राप्रमाणे तुम्हाला सांगितलेली आहे, त्याच्यामुळे याच्यात कुठेही चूक नाही आहे. व्यवस्थित अशाच पद्धतीने आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता हे दाखवल्यावरती तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे नैवेद्य दाखवताना. तो नैवेद्य म्हणजेच जो पंचपक्वानाचा नैवेद्य आहे तो तुम्ही सरळ ठेवला तरी चालेल, पण जो चपाती भात आणि त्याच्यावरती काळे तीळ जो आपण नैवेद्य ठेवणार आहोत तो नैवेद्य दाखवायच्या अगोदर आपल्याला एका मंत्राचा, प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तो तुम्हाला स्क्रीनवर ती पण देऊन देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्सवरती पण तो देऊन देईल. तर तो मंत्र कोणता आहे तुम्हाला सांगते मी. मध्व एक माळ जप म्हणजे एक माळ हा मंत्र जपायचाच आहे आपल्याला. नैवेद्य खाली ठेवायचा, समोर पितरांचा फोटो असेल नैवेद्य ठेवायचा समोर आणि हातामध्ये जपमाळ घेऊन आपल्याला त्या नैवेद्याकडे बघत बघत तो मंत्र बोलायचा आहे. तर थोडा अवघड आहे पण करायचाच आहे. एकच माळ करायची आहे, एक दिवस तरी आवर्जून तुम्ही थोडे कष्ट घेऊ शकता आणि वेळ काढू शकता या गोष्टीला. तर मंत्र असा आहे, मध्व सोमासाधिना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रती विश्रिता गिरीशा यातम नास्य तोप वाज्ये. आता तुम्हाला ऐकायला अवघड वाटेल पण हा खूप प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला एक माळ जप करायचा आहे, पूर्ण स्क्रीनवर दिसून जाईल तुम्हाला हा मंत्र. आणि ज्या वेळेस माळ तुमची शेवटचा मणी, तुम्ही शेवटच्या मणीला हा मंत्र म्हणताल त्यावेळेस ती जी माळ आहे ती माळचं टोक जे आहे ते तुम्हाला त्या भाताला स्पर्श करायचा आहे अशा प्रकारे हा नैवेद्य पूर्ण होतो आणि त्यानंतर तो पितरांना दाखवायचा असतो. आता हे जे सगळे नैवेद्य आहे ते तुम्ही थोडंसं म्हणजे पूर्ण चुरा करून पूर्ण काला करून आपल्याला तो छतावरती कावळ्या जिथे कावळे येतात तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. जर कावळे नसतील तर गाईला खाऊ घातलं तरीही चालेल, अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की आपल्याला अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कुठल्या सेवा करायच्या आहेत रोज पंधरा दिवस. त्याच्यामुळे श्राद्ध झालं तरी सुद्धा रोज पंधरा दिवस ही सेवा चालूच ठेवायची आहे. जी तुम्हाला बाह्य बाह्य शांती सुक्तम, पितृस्तुती, पितृतुष्टीकारक स्तोत्र हे रोज म्हणायचं आहे. हवन तर्पण जर रोज करता आलं या पंधरा दिवसामध्ये घरामध्ये तर अतिशय उत्तम. हवन तर्पण जे आहे ते फक्त घरातल्या कर्त्या पुरुषांनीच करायचं आहे, महिलांनी करायला जायचं नाही. त्या विधी महिलांनी करायचे नसतात, पुरुषांनीच करायचे असतात. फक्त पितृ पितृस्तुती, पितृतुष्टीकारक स्तोत्र, बाह्य शांती सुक्तम हे जे स्तोत्र आहे ते फक्त हात जोडून महिलांनी पठण केले, दक्षिणाभिमुख बसून, कर्त्या पुरुषांना वेळ नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त हवन तर्पण हे पुरुषांनीच करावे. आणि नैवेद्य कसं दाखवायचं ते तुम्हाला कळालं असेलच आता आजच्या व्हिडिओमध्ये. त्या पद्धतीनेच व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोणी जर चुकीच्या पद्धतीने नैवेद्य दाखवत असेल पितरांना, त्याच्यामुळे त्यांना ह्या व्हिडिओद्वारे कळेल की नैवेद्य कसा दाखवायचा, मंत्र कोणता बोलायचा आहे, सगळ्या गोष्टी कळतील. आणि श्राद्धाच्या दिवशी आवर्जून पंचपक्वान्न नैवेद्य दाखवा, पण त्याच्या अगोदर जो नैवेद्य मी सांगितला आहे तुम्हाला, चपाती, भात आणि तूप आणि काळे तीळ, तो नैवेद्य आधी गेलाच पाहिजे. आणि हो, त्या त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जो कोणी विधी करणारी घरातली व्यक्ती आहे पितरांसाठी, तिने हिरण्यदान आवर्जून ब्राह्मणाला या दिवशी द्यायचं आहे. हिरण्यदान म्हणजेच काय, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा आणि एक जानवं जोड हे आवर्जून एका ब्राह्मणाला पुजारीला दान द्यायचं आहे. परतीला त्यांच्याकडून प्रसाद म्हणून कुठलीच गोष्ट घ्यायचं नाही, पाया पडायचं, नीट घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या ह्या सेवा ही जी गोष्ट आहे ती आवर्जून करा आणि सगळ्या पितरांचे जो काही आशीर्वाद तुम्हाला मिळावा अशीच आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samartha.